मोल्ड पहिला नाही, आधी पाणी भरायचं, उकडलेला बटाटा साधारण 2 किलो 1000 लिटरसाठी आणि मीठ 1 किलो.
बरं. हां. बरं. ओके.
ते पण मीठ आपल्याला साधं पाहिजे, म्हणजे जे जाड मीठ असतं तेच पाहिजे, खडे मीठ, रिफाईन मीठ नको.
ओके. खडे मीठ वगैरे. ओके. बरं, बरं.
ते घ्यायचं आणि साधारण 24 तासात हे द्रावण तयार होतं.
बरं.
ती माती घ्यायची लीफ मोल्डची आणि त्यात बांधून ठेवायची.
हां. बरं.
ज्या दिवशी किंवा 24 तासानंतर, 48 तासानंतर सगळ्यात जास्त बुडबुडे ज्या दिवशी ज्या वेळेस येतील ते तयार आहे असं समजायचं.
हां. बरं. ओके.
जे मल्टिप्लिकेशन झालंय त्याचं, म्हणजे रेस्पिरेशन होऊन ते बुडबुडे आलेले आहेत, त्या दिवशी मग ते सोडून द्यायचं.
झालंय ते. हां. रेस्पिरेशन. बरोबर, बरोबर. ओके.
हे जास्तीत जास्त 24 तास लागतात.
बरं, बरं.
थंडी असेल तर 48 तास, बाकी वेळेस
हां. बरोबर. आणि मग ते 24 तास पाण्याबरोबर द्यायला लागायचं.
पाण्याबरोबर हे फक्त रिपीटेडली करावं लागतं.
बरं.
बाकी EM आणि डिकम्पोजर आहे त्याचं स्टॉक सोल्युशन साधारण 100 लिटर ठेवायचं, पाणी आणि गूळ आणि मीठ, परत आहे ते तयार होतं 4 दिवसात.
बरं. ओके. बरं.
साधारण pH त्याचा 4 झाला की तयार झालं असं समजायचं.
अच्छा. तर हे दोन्ही सप्लिमेंटरी म्हणजे EM आणि हे असं दोन्ही.
EM, decomposer आणि हे असे तिन्ही मायक्रोब्स आहेत.
बरोबर.
त्यातलं EM आहे ते अनएरोबिक बॅक्टेरिया, ते साधारण 1 फुटानंतर जे ऑक्सिजन तिथपर्यंत जात नाही तर तिथनं खाली काम करणारे ते आहेत, आणि हे दोन वरचे रूट झोनमध्ये काम करणारे हे आहेत आणि खालून न्यूट्रिएंट आणणारे ते आहेत.
बरं. ते ओके. अच्छा, पूरक आहेत एकमेकांना हे. ओके. हां, हां. ते आहेत. ओके.
त्यांना कामाला लावतोय थोडक्यात आपण.
बरोबर आहे. त्यांची टीम म्हणजे एकत्र काम करणार ते.
त्यांची टीम आहे वेगवेगळी.
तर हा तुमचा सेंद्रिय शेतीचा काय तो स्वयंपाकघर झाला.
नाही, हे स्वयंपाकघर नाही, हे आचारी आहे.
आचारी झाले. बरं.
स्वयंपाकघर आपल्या जमीन आहे, त्यात सगळे आपले न्यूट्रिएंट आहेत, सगळं आहे.
ओके. जमीन.
ते वर आणून खाणाऱ्या आपल्या पिकांना हे मिळवून देतात.
ओके.
म्हणजे हे आचारी ते बनवून पिकाला खायला देतात.
तयार
ओके. आणि पीक जमिनीतनं मग लागणाऱ्या गोष्टी?
जमिनीतनं पीक जर डायरेक्ट काही खात नाही, हे यांच्याशी सिम्बायोटिक रिलेशन झालं की हे पिकाला जे लागतं ते पिकांना आणून हे देतात, आणि यांना जे लागतं ते
ओके. ओके.
पिकं देतात.
पिकाची मुळं ग्लुकोज सोडतात, आणि हे त्यासाठी एकमेक देवाणघेवाण थ्रू काम होत आहे.
देवाणघेवाण आहे. Okay, okay. सहजीवन आहे म्हणजे त्यांचं एकमेकांशी.
म्हणजे तुम्ही रासायनिक वापरा किंवा ऑर्गॅनिक, काम हे असंच होणार.
हं.
त्याचं डिकम्पोजिशन किंवा त्याचं कन्व्हर्जन करूनच पिकाला मिळतं, डायरेक्ट कोणीच खाऊ शकत नाही.
बरं.
हं, हं.
आता ह्या एका टाकीत किती साधारण लिटर आहे आणि ते किती आणि किती क्षेत्राला पुरतं आपल्याला ते?
1000 लिटरची टाकी आहे साधारण, 1 एकराला 1000 लिटर दर आठवड्याला असं.
दर आठवड्याला.
म्हणजे क्वांटिटी जेवढी जास्त देऊ तेवढं चांगलंच आहे, पण एवढी सफिशियंट आहे.
हं, हं.
मग हे दिलं तर बाकी तुम्हाला दुसरं काही द्यावं लागत नाही.
बरं. आणि कडक उन्हामध्ये जेव्हा आता ही पिकं आहेत, तर त्या उन्हामध्ये ह्या जीवाणूंना काही त्रास होत नाही का?
सगळ्यांनाच होतं. आपण जसं आहे, आपल्याला 35 अंशाच्या पुढं काम करायला आपल्याला जमणार नाही, तसंच त्यांचंच आहे.
हं. ओके.
त्यांना पण ठराविक एन्व्हायरमेंटमध्येच ते काम करतील, नाहीतर मग पडून राहतील, नाहीतर डॉर्मन्सीमध्ये जातील.
सावली हवी.
ओके. हो.
अति पाऊस, अति पाणी, अति ऊन,
हं.
हं.
सगळ्याला ते मग डॉर्मंट होतात, ते काम नाही करणार.
बरं. बरोबर.
म्हणून मग हे गवताचं मल्चिंग केलंय का मध्ये?
गवताचं मल्चिंग दोन ह्यानं केलंय. एक बाष्पीभवनाचा दर कमी होऊन जातो जमिनीचा
हं.
हं.
आणि त्यांना म्हणजे सावली मिळते.
पूरक.
बरोबर. त्यांची कार्य करायची क्षमता मग
हां, फेवरेबल कंडिशन
फेवरेबल
टिकून राहते.
मायक्रोब्स.
कंडिशन जास्त राहतात आणि बाष्प म्हणजे पाणी पण कमी लागतं.
आणि तो ओलावाही त्यांना गरजेचा आहे ना त्यांना.
हा, मेंटेन, हा ओलावाच गरजेचा आहे.
हां.
ओलाव्याशिवाय त्यांचं ट्रान्सपोर्टेशन नाही होऊ शकत.
ओके. बरोबर.
बरं. Good, good.
आणि मल्चिंगचं तुम्हाला जाणवतं, म्हणजे मल्चिंग न केलेली जमीन आणि केलेली ह्यात पाण्याचं हे लगेच जाणवतं.
नुसतं पाण्याचं नाही, तुम्ही जर आठवड्यात बघितलं ना तर जमिनीचं टेक्स्चर सुद्धा एकदम चेंज झालेलं दिसतं तुम्हाला, एकदम जबरदस्त.
हां. बरं. ओके.
ते बघूयात आता आपण थोड्याशा मल्चिंग केलेल्या आणि मल्चिंग न केलेल्या जमिनी
न केलेली
लगेच कळेल.
दोन्ही कळतील आपल्याला.
आणि किती फ्रिक्वेंटली मल्चिंग करायला लागतं म्हणजे?
नाही, हे आपलं मल्चिंगवर आहे ते, म्हणजे जर तांदळाचं किंवा गव्हाचं जर मल्चिंग असेल तर ते हळू डिग्रेडेबल आहे, हळूहळू डिग्रेड होतं.
हां. बरं बरं. ओके.
आणि जे पाचट आहे किंवा आपलं लीफ आहे तर ते लवकर कुजतात.
पाच पाच साधी हां, लवकर. बरोबर.
पण म्हणजे त्याचे फायदे पण तसे आहे.
हां हां.
याचं कुठलीही कुजायची प्रोसेस जमिनीत चालू राहिली की ते फायदेच आहेत त्याचे.
हं, हं. बरं. ओके.
काही ना काहीतरी कुजत राहिलं पाहिजे. म्हणून मी ते जाड फांद्या जेवढ्या कुजतील हळूहळू तेवढं जास्त माती चांगली तयार होईल.
बरोबर. हो हो. बरं. बरं. मग जाड फांद्या तुम्ही तिथेच टाकणार?
त्यातच टाकणार बाहेर.
बरं. स्लो रिलीज त्याचा होत राहील.
स्लो रिलीज होईल.
याने लवकर रिलीज होईल. जेवढं जाड करतो
कार्बन तयार होईल लवकर, पण तो लवकर जाईल सुद्धा,
जाईल.
लवकर डिस्पोज पण
हो.
वापरला सुद्धा जाईल.
फांद्यांचं जास्त
हळूहळू तयार होतो,
लॉंग टर्म साठी,
बरं,
हळूहळू वापरला जातो लॉंग
लॉंग
वापरला जातो.
टर्म.
टर्म साठी.
बरोबर.
याही झाडात हेच आहे ना, नायट्रोजन जास्त आहे ना ही झाड आहे ती काय?
कुठला?